संघाची स्थापना झाली तेव्हा देशभरात अनेक मार्गांनी स्वातंत्र्याचे प्रयत्न होत होते. भेदभाव दूर होऊन एकराष्ट्रीयत्वाच्या भावनेने समाजाने समरस झाल्याशिवाय देश स्वतंत्र होणार नाही हे त्या काळी अनेक विचारवंतांच्या लक्षात आलं आणि हिंदूंना संघटित करण्यास सुरुवात झाली. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघासमोर Hindu समाजाचे स्वरूप कसे आहे हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. आज संघ शताब्दीकडे वाटचाल करतोय. मात्र तुम्हाला हे ठाऊक आहे का की संघाची स्थापना झाली तेव्हा म्हणजेच एकोणीसशे पंचवीस दरम्यान Hindu समाज हा जातीभेदांनी ग्रस्त, सामाजिक भान हरपलेल्या अवस्थेत, मानसिकदृष्ट्या पराभूत अशा परिस्थितीत होता. त्यामुळे अशा समाजाला संघटित करण्याचे, त्यांच्यात राष्ट्रचैतन्य निर्माण करण्याचे आव्हान संघासमोर होतं. हे आव्हान संघाचे आद्य सरसंघचालक परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांनी स्वीकारलं आणि हिंदूंसाठी पाहिलेले स्वप्न त्यांनी आपल्या स्वयंसेवकांसमोर ठेवलं. एकंदरीतच Hindu समाजाला सामर्थ्यशाली बनवणे हे संघाचं ध्येय होतं. हे कार्य संघाच्या माध्यमातून नक्कीच शक्य होईल यावर त्यांचा ठाम विश्वास होता. एकीकडे धाक आणि प्रलोभन या दोन स्तंभांवर डार्विन प्रणित विचारांचा समाजविचार उभा आहे, तर दुसरीकडे सेमेटिक धर्मविचारानुसार माणसाने कसे वागावे याचे नीतिनियम प्रेषिताद्वारे घालून दिले आहेत. संघामध्ये ना भीती आहे ना प्रलोभन, तरीही संघाची नियमित वाढही होत गेली. याचे कारण जे मूलभूत Hindu दर्शन आहे त्याचे व्यावहारिक आचरण करण्याची व्यवस्था ही डॉक्टर हेडगेवारांनी उत्पन्न केली. Hindu परंपरेत पिढ्यानपिढ्या सांगितलेले तत्वज्ञान राष्ट्रसंकल्पनेच्या रूपाने व संघाच्या कार्यपद्धतीच्या रूपाने डॉक्टरांनी लक्षावधी स्वयंसेवकांच्या जीवनात उतरवलं. हेच संघाचं यश असलं तरी Hindu समाजाचं व्यावहारिक जीवन मात्र या तत्वांशी पूर्ण विसंगत होतं. जेव्हा Hindu समाज शक्तिहीन आणि परावलंबी जीवन जगत होता तेव्हा सर्व Hindu समान आहेत ही बंधुत्वाची भावना निर्माण करण्यासाठी डॉक्टर हेडगेवारांनी शाखा, संघशिक्षा वर्ग, शिबिरे अशा कार्यपद्धतींची निर्मिती केली. समरस झाल्याशिवाय देश स्वतंत्र होणार नाही ही बाब या मार्गे अनेकांपर्यंत त्यांनी पोहोचवली. संघ ही जशी संस्था आहे तशी ती समाज निर्माणाची संकल्पनाही आहे. मात्र काही जण संघाला केवळ एकाच धर्माचं राज्य आणायचं आहे असं गृहीत धरून त्यास विरोध करतात. यावर पर्याय एकच, तो म्हणजे जेव्हा संघकामाचा अधिकाधिक परिचय अशांना होत जाईल तेव्हा हा गैरसमजातून होणारा विरोध कमी होत जाईल. अशा प्रकारचा विरोध संघाला नवीन नाही. राष्ट्रार्थ कर्मयोग ही संघकार्याची आध्यात्मिक ऊर्जा आहे आणि याच आधारावर संघाचा गाडा गेली शंभर वर्ष चालत आहे. संघाबद्दलचा विश्वास हा संघकार्यातून निर्माण झाला आहे. संघाचा विकास हा समाजासोबतच झाला आहे. संघ हे समाजांतर्गत संघटन नसून Hindu समाजाचं संघटन आहे अशी संघाची भूमिका आहे. याच भावनेतून संघ हा आजवर काम करत आहे आणि शताब्दीकडे वाटचाल करतोय. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.